चाळीस हजारांची लाच घेताना नवी मुंबई लाच लुचपत विभागाने रंगेहात अटक केली आहे तक्रारदार जयदास कमलाकर गायकर यांच्या तक्रारीनंतर नवी मुंबई लाच लुचपत विभागाने महसूल सहाय्यक किरण गोरे रंगेहात अटक केली आहे मी तीन जानेवारीला अर्ज केलेला पण वडिलांची जमीन आहे वडिलांच्या जमिनीसाठी आपण भोगवटा दोन म्हणजे बत्तीसगडची जमीन आपण त्याला कन्सिडर करतो बत्तीसगडची जमीन एक भोगवटा दोनचा आपल्याला एक वर्ग करायचा होता त्यासाठी मी तीन जणांना अर्ज केलेला अर्ज के करून जवळजवळ सव्वा दोन महिने झाले पण अद्यापि त्याचा रिझल्ट अद्यापी रिझल्ट आला नव्हता तर मी त्या अनुषंगाने लाजपूत म्हणजे नवीन अँटी करप्शन ब्युरो नवी मुंबई यांचा संपर्क साधला त्यातल्या त्याच्यामध्ये इन बिटवीन काय झालं की माझा क्लासमेट गणेश गणेश म्हणून आहे त्यांच्या थ्रू मी अँटी करप्शन ब्युरो नवी मुंबई यांच्या मात्र संपर्क केला साधारणतः मी चार मार्च दोन हजार चोवीसला मी तिथे अर्ज तिथे मी नोंद केली या याची जे मी आता जे पण काय केलं आहे त्याची नवी मुंबई अँटी करप्शन ब्युरोमध्ये त्यानंतर मी त्या तीन सवलत तीन आम्ही ट्रॅक रचलो होतो त्याच्यामध्ये पण ते त्यासाठी रेकॉर्डिंग चालू होतं पण आत्ताचा जो ट्रॅप होता तो यासाठी होता तो अण्णा गोरे अण्णा आहेत एक सहाय्यक सहाय्यक अधिकारी म्हणून आहेत किंवा सहाय्यक कारकुन आपण त्याला म्हणूया सहाय्यक कारकुन म्हणून तिथे काम करत आहेत त्यांनी माझ्याकडून चाळीस हजारची लाच घेताना म्हणजे आपली जम्मी चव्वेचाळीस सर्व नव्वद चव्वेचाळीसचा क्षेत्र साधारणतः चौतीस गुंतं क्षेत्र होतं आपलं तर त्याचं मला एकरीप्रमाणे या हिशोबाने त्यांनी चाळीस हजार रुपये मागणी केली ठीक आहे ती मागणी करता मी आम्ही केलेल्या प्लॅनिंगनुसार किंवा योजनेनुसार ती आम्ही अँटी करप्शन ब्युरो मिस्टर संजय पाटील साहेब यांच्याशी कॉन्टॅक्ट केला संपर्क साधला त्यानंतर मग हा आपला एक दीड तासापूर्वी रचला गेला त्यानंतर जसं त्यांनी डिमांड केलं चाळीस हजार मी त्याच्यावर पूर्तता म्हणून एक तासा एक तास त्यांच्याकडे वेळ मागितला एक तासानंतर जसं आम्ही त्यांना पैसेचं देणं केलं पैशेचं देणं केलं पैशाची देणं केल्यानंतर के के बाकी आम्ही ज्या त्या म्हणण्याप्रमाणे ट्रॅक जो होता आपला जो रचला होता ते ए सी टी त्यानंतर त्यांचे सहाय्यक वगैरे सगळे आजूबाजूलाच होते त्यानंतर जसे पैसे दिले त्याप्रमाणे लगेच त्यांना पकडण्यात आले मनोज भिंगारडे संवाद मराठी लाईव्ह पनवे। श्री गणपती संस्थान महड तालुका खालापूर जिल्हा रायगड श्री वरद विनायकाचा भक्तांसाठी भक्त निवासाची सोय स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी सीसीटीव्ही ची नजर आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न